उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पत्नी अमृता फडणवीसांनी Uddhav Thackeray आणि सुप्रिया सुळेंना टोला लगावला. माझं कुटुंब माझी जबाबदारी असं स्त्रिया म्हणू शकतात, पण एक मोठा नेता असं म्हणतो तेव्हा अडचण होते असं म्हणत नाव न घेता अमृता फडणवीसांनी उद्धव ठाकरेंना टोला हाणलाय. तर काहींना मुलीला सीएम करायचं आहे असं म्हणत सुप्रिया सुळेंनाही अमृता फडणवीसांनी टोला लगावलाय. तर अनेक दिवसांनंतर आता अमृता फडणवीसांनी ही राजकीय भूमिका घेतलेली आहे. काहींना मुलीला मुख्यमंत्री करायचं आहे म्हणून भूमिका घेत असल्याचं देखील Amruta Fadnavis म्हणाल्या.
सगळ्यात मोठी जबाबदारी स्त्रियांची असते, माझं कुटुंब माझी जबाबदारी, त्यापुढे बाकी सगळं. हे आपण स्त्रिया म्हणू शकतो कारण आपण कुटुंबातला एक युनिट आहोत. पण जेव्हा मोठा नेता म्हणतो माझं कुटुंबच माझी जबाबदारी, मग तो प्रॉब्लेम आहे आपल्यासाठी. आपल्याला हे जाणून घेणं जरुरी आहे की माझं कुटुंब माझं माझी जबाबदारी हे आपण म्हणू शकतो, मोठे नेते नाही म्हणू शकत, देवेंद्रजी नाही म्हणू शकत आणि ते नाही म्हणत. कोणी असे नेता नाही मध्ये येणार मग की ज्यांना फक्त आपले घर भरायची आहेत किंवा आपल्या मुलीला किंवा आपल्या मुलीला पॉवरमध्ये किंवा सीएम किंवा काही करायचंय. ज्यांना फक्त लोकांची पर्वा आहे असे नेता पुढे आणायचे आहेत. तर हा तो दिवस की तुम्ही प्रण घ्या, आजपासनं तुम्ही कामाला लागाल.